नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे सरोजला शॉक लागतो, त्यामुळे ती बेशुद्ध होते आणि त्यानंतर मात्र आता कलाला ते बटन बंद करायला सांगतात आणि आता कला मात्र पायामध्ये रबरी चप्पल आणि हातामध्ये काठी घेते. त्यानंतर ती स्विच बंद करते आणि आता तोंडावर सरोजच्या पाणी मारते. अद्वैतला सांगू लागते, आपण दोघे मिळून यांना रूममध्ये घेऊन जाऊया. त्यानंतर डॉक्टरांना बोलवण्यात येतं. डॉक्टर मात्र आता त्यांना चेक करतात आणि सांगू लागतात की ह्यांच्याशी तुम्ही बोलत राहा, ह्यांना शुद्धीत ठेवणं गरजेचं आहे. नशीब खूप मोठा शॉक लागला नाही, नाहीतर फार मोठे संकट आलं असतं. त्यानंतर मात्र आता मुद्दामूनच इकडे नैना म्हणू लागते, केवढं अवघड आहे ना, बापरे, मला तर खरंच आता टेन्शन येत आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नैना म्हणते की मला खरंच कळत नाही, सरोज मामींना काही झालं वगैरे असतं तर ह्या कलाच्या चुकीमुळे. आणि आता अद्वैत मात्र अजूनच संतापतो, कारण आता त्याला पुन्हा एकदा कला दोषी दिसू लागते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत आईला तिच्या रूममध्ये नेतो आणि तो सांगतो की आता मला खरंच ठामपणे कळलं आहे की आमचं नातं हे टिकवण्यात काही फायदा नाही, त्यामुळे मी स्वतःला आणि देवाला फसवणार नाही आणि उद्या मात्र पूजेला बसणार नाही. आणि त्यांचं बोलणं कोणीतरी ऐकत आहे हे मात्र आता त्यांच्या लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.